काका का नमस्कार नमस्कार काय नाव तुमचं माधव उपाध्याय ओके राहणार अँटॉक्सिड कोल्हापूरमध्ये आणि टी असे दोन प्रोडक्ट घेतले होते काय तुम्हाला आजार आहे म्हणून घेतले होते मला शुगर हाय शुगर आहे हाय शुगर हाय शुगर किती वर्षापासून दोन हजार आठ पासून दोन हजार आठ पासून शुगर आहे त्याचे तुम्ही गोळ्या वगैरे चालू ठेवलेले आहेत हो गोळ्या चालू आहेत किती वेळा गोळ्या घ्याव्या लागतात सकाळी सकाळ दुपार तीन वेळा गोळ्या असतात तुम्हाला गोळ्या घेतल्यानंतर सुद्धा शुगर किती असते गोळी घेऊन देखील पाचशे शुगर असते तुमची इन्शुरन्स वगैरे चालू केलेलं नाहीये नाही गोळ्या तुम्हाला किती वर्ष नाहीये गोळ्या साधारण किती वर्ष चालू आहेत आठ पासून गोळ्या चालूच आहेत तिन्ही वेळा म्हणजे गोळ्या चालू असून देखील शुगर साडेपाचशेच्या खाली कधी आली नाही बारा ते चौदा वर्ष झाली आज आता आमचा प्रोडक्ट घेऊन किती दिवस झाले तुम्हाला एक महिना एक महिना झाला आता एक महिन्यामध्ये काय फरक जाणवला एक महिन्यामध्ये काय होता हा शुगरची जेवणानंतर एक जी बघतो बरोबर ती साडेतीनशे पर्यंत आहे जे आधी गोळ्या खाऊन देखील साडेपाचशे असायची साडेपाचशे असायची आता एकाच महिन्यामध्ये तुमची साडेतीनशे वर आलेली आहे फिलिंग मध्ये बदल आहे त्रास होता करेक्ट तो माझा क्लिअर झाला म्हणजे गोळ्या चालू असतानाही टॉयलेटचा त्रास त्रास होता त्रास होता।, होता आपला हा डी चालू केला टी चालू केला महिन्याभरामध्ये के हो। तुम्हाला फरक अजून फिलिंग मध्ये काय फरक नाही का मी टॉयलेट आणि मला तंबाखूचं व्यसन होतं बरं तीस वर्ष बरं ते मी आता सोडलेलं आहे पूर्ण तीन महिने शंभर टक्के सोडले बरं तंबाखू सोडल्यानंतर पण मला टॉयलेटचा जास्त त्रास झाला बरं पण मी तुमचा औषध घेतल्यानंतर म्हणजे अगदी अभिमानानं मी सांगतो शंभर टक्के मला टॉयलेटचा त्रास केला व्हेरी गुड तुम्ही आमच्या ह्या अभियानातून आणि आमच्या प्रोडक्ट पासून खुश आहात शंभर टक्के आता आज तुम्ही परत रिपीट प्रोडक्ट घ्यायला ही अनेक लोकांना त्रास आहे त्यांना ही माहिती तुम्ही द्या आणि आमच्या संस्थेचं हे अभियान घराघरात पोहोचवायला आम्हालाही सहकार्य करा नक्की नक्की मी अधिकार सांगितलं ते काय म्हटलं तू घे हा एक महिना दोन महिन्याने आता तुम्हाला करेक्ट हे तुम्ही शेअर केला रिपोर्ट दाखवला की लोक शंभर टक्के काय माझं स्वतःच वगैरे माझ्या मोबाईल मध्ये बरोबर तुमच्या फरक प्लस तुमच्या रिपोर्ट मधला फरक हो दोन सांगितल्यानंतर लोकही तुम्हाला अट्रॅक्ट होतात त्यांना काय पत्ता जवळ इथं पाठवून दिला ते चालतंय एखादा लांबचा व्यक्ती असेल तर आमची कुरिअर सेवाही आहे आमची स्वतःची ओन कुरिअर कंपनी इथून आम्ही कुरिअर देखील त्याला फ्री ऑफ कॉस्ट करू शकतो ठीक आहे तुम्ही इथं आलात फार आनंद झाला लवकरात लवकर तुम्ही यातून फ्री व्हा आणि कुठलीही मेडिसिन बंद करताना डॉक्टरच्या सल्ल्यानेच बंद करा थँक्यू धन्यवाद सर धन्यवाद